बहुजन विकास आघाडीच्या उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. उमेदवाराचा फॉर्म भरल्यानंतर त्यांच्याकडे आपण प्रतिक्रिया घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार. पालघर लोकसभेची उमेदवारी चा अर्ज आज भरत असताना आपले लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी दाखवलेला विश्वास आणि त्यांनी दिलेली जबाबदारी, त्याचप्रमाणे बहुजन विकास आघाडीच्या तमाम कार्यकर्ते आणि कार्यकर्ते यांनी अतिशय विश्वासाने माझ्यावर ही जबाबदारी दिली आणि ही जबाबदारी असताना आज माझा उमेदवारी अर्ज बहुसंख्य लोकांनी उपस्थित राहून त्यांच्या उपस्थितीमध्ये भरला, त्याचा मला खूप आनंद होतोय. आणि बहुजन विकास आघाडीचा अजेंडा हा विकासाचा राहिलेला आहे आणि आजपर्यंत आपण बघितलं असेल की वसई विरार महानगरपालिका, त्याच्यामध्ये एकशे आठ नगरसेवक, तीन आमदार, पालघर जिल्हा परिषदेमध्ये सत्ता, वसई पंचायत समिती, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक, त्याचप्रमाणे ह्या पालघर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आमचे आहेत, जिल्हा बँकेचे संचालक आहेत. त्याच्यामुळे डेव्हलपमेंटची जी व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे जंगल कामगार सोसायटी आमची आहेत, अशी अनेक फील्डमध्ये बहुजन विकास आघाडीच्या मार्फत आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे विकास हा आमचा मूळ अजेंडा आहे.
तुम्ही आमदार म्हणून काम केलेलं आहे, आता खासदार म्हणून तुमचा काय अजेंडा असेल?
हे बघा, प्रत्येक निवडणुकीचा टप्पा हा वेगळा आहे. ग्रामपंचायत निवडणुका असतात, जिल्हा परिषद पंचायत समिती असतात, नगरपालिका असतात, महानगरपालिका, विधानसभा, तशा लोकसभा. मी तालुका पंचायत समितीचं सुद्धा काम केलेलं आहे, सभापती म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे, त्याचप्रमाणे विधानसभा सदस्य, आमदार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. आणि प्रत्येक घटकावर आणि त्याचप्रमाणे जिल्हा बँकेवर मी संचालक सुद्धा आहे. प्रत्येक घटकावर काम करत असताना, प्रत्येक व्यासपीठावर काम करत असताना त्याची प्रत्येकाची भूमिका वेगळी असते. त्या पद्धतीतील लोकांबद्दल असलेल्या ज्या काही गरजा असतात त्या वेगळ्या असतात आणि त्याच्यामुळे ते ते जे टप्पे ते मुद्दे ठरवून दिलेले आहेत. आज आमदार म्हणून काम करत असताना ज्या काही डेव्हलपमेंटच्या गोष्टी आल्या, आरोग्य, रस्ते, पाणी, ह्या ज्या मतदारसंघातील लोकांना वैयक्तिक स्वरूपाची काही योजना आहेत त्या सुद्धा आम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला. आणि मला एक आनंद वाटतो की ह्या बोईसर विधानसभेचा आमदार म्हणून काम करत असताना त्या बोईसर माझ्या मतदारसंघातील गाव न गाव आणि पाडान पाडा मी फिरलो, त्याच्यामुळे तिथल्या समस्या कळल्या आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा अंशी मी तिथे लोकांची कामं करण्यासाठी सफल झालो, यशस्वी झालो. परंतु ही आपण आज निवडणूक लढतोय लोकसभेची, आणि लोकसभेची निवडणूक का लढतो आपण, तर त्याच्यासाठी मुद्दे वेगळे असतात, त्याच्यासाठी समस्या वेगळ्या असतात आणि ती भूमिका वेगळ्या असतात, त्या तिथे जाऊन संसदेत मांडायच्या असतात. आज आपल्याला एक विचार केला तर पालघर लोकसभेची जी नव्याने रचना झाली दोन हजार नऊ साली, त्या दोन हजार नऊ साली रचना झाल्यानंतर आपण बघितलं की जेव्हा बळीराम जाधव साहेब यांना आपण लोकसभेचा उमेदवार म्हणून घोषित केलं आणि आपण निवडून आणलं दोन हजार नऊ साली आप्पांच्या नेतृत्वाखाली, आणि त्यावेळेला खासदार काय करू शकतात हे आपण दाखवलं. याला कारण काय, तर एक व्यक्ती खासदार म्हणून जात असताना त्याच्या वैयक्तिक माध्यमातून काहीच करू शकत नाही तो, परंतु त्याच्यामागे टीम असावी लागते, एक नियोजन असावं लागतंय, त्याप्रमाणे त्याचा फॉलोअप असावं लागतो. आणि त्यावेळेला तत्कालीन खासदार आपले बळीराम जाधव साहेब असताना आपल्याला माहिती आहे की विरार ते डहाणू, मुंबई ते डहाणू ही लोकल पहिले विरारपासून सुरू झाली, ते आता मुंबईपासून थेट डहाणूपर्यंत येते. हे कोणी चालू केली? हे बळीराम जाधव साहेब खासदार असताना बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून ती सुरू झाली. आज मला सांगा, त्या दिवसापासून आज जेवढ्या फेऱ्या त्याच्यामध्ये कधी वाढल्या का फेऱ्या? बिलकुल वाढल्या. दहा वर्ष झाली, लोकसंख्या वाढली. आज काही लोकांची एसी लोकलची मागणी यायला लागली, ती त्याच्यामध्ये एखादं असायला पाहिजे फेरी, परंतु ते बळीराम जाधव साहेबांनी काम केलं, लोक खासदार म्हणून काम केलं. त्याचप्रमाणे वसईचा जो गॅस जो वसईला मिळत नव्हता तो वसईचा गॅस वसईला मिळाला. हे कोणी केलं? खासदार म्हणून बळीराम जाधव साहेबांनी केलं, आप्पांच्या नेतृत्वाखाली. वसई विरार शहर महानगरपालिका तीन हजार कोटी रुपयाचा निधी आणला सॅटेलाइट सिटीसाठी, तो आला. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खासदार म्हणून त्यांनी करायच्या असतात. आणि म्हणून आणि त्याच्यानंतर मागचं दहा वर्ष बघा काय झालं. एक बळीराम साहेबांनी अजून एक गोष्ट केली होती, ती म्हणजे अशी का डहाणू ते नाशिक हा जो रेल्वे प्रकल्प त्याचे अठ्ठावन्न कोटी रुपये सर्वेक्षणासाठी मंजूर केले, ते तसेच पडले, पुढे काही झालं नाही. या मागच्या दहा वर्षाच्या खासदारकी टर्ममध्ये कोणीच काही केलं नाही. त्याच्यामुळे आज जर आम्ही विचार केला तर पुढचा जो टप्पा आमच्या निवडणुकीचा आहे लढण्याचा, आमचा अजेंडा जो आहे की काय करू शकतो आम्ही, तर आम्हाला आता असं करायचं आहे की पहिला प्रथम ह्या पालघर जिल्ह्याला विनाशकारी जो प्रकल्प आलेला आहे वाढवण बंदर, तो आम्हाला रद्द करायचा. विनाशकारी प्रकल्प आहे हा, हा मच्छीमारांच्या जीवावर उठलेला प्रकल्प आहे हा, हा मच्छीमारांच्या विनाशाचा, त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यातील तमाम जनतेचा विनाशाचा प्रकल्प असल्यामुळे तो प्रकल्प पहिला रद्द झाला पाहिजे, हे आमची पहिली भूमिका असणार आहे. त्याचप्रमाणे डहाणू ते नाशिक रेल्वे ही त्याच्यामध्ये पूर्णपणे सर्वेक्षण होऊन त्याचं मंजूर करून त्याचं काम चालू करणं हे त्याच्यामध्ये माझी प्रायोरिटी राहणार आहे. त्याचप्रमाणे ते पालघर जिल्ह्यामध्ये सागरी, नागरी, डोंगरी, औद्योगिक, सागरी, आदिवासी भाग आहे, त्या प्रत्येक भागासाठी एक नव्याने एक आदिवासी भागातले शेतकरी असतील, ते शेतमजूर असतील, जे काही रोजगार हमीवर काम करणारे जे आदिवासी लोक आहेत, त्यांच्या शिक्षणाचा, आरोग्याचे प्रश्न आहेत, कुपोषणाचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला घेऊन त्याच्यामध्ये समोर जायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी अवलंब अंमलात आणायच्या आहेत. ते ते एक मला करायचं आहे. औद्योगिक क्षेत्रासाठी भरीव काम करायचं आहे, त्याच्यामध्ये खूप डेव्हलपमेंटचे पार्ट आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर असणं म्हणजे गरज नाही, पण इंडस्ट्रीला पूरक अशा ज्या गोष्टी काय असायला पाहिजेत त्या इंडस्ट्रीवाल्यांशी एक चर्चा करून त्याच्यावर त्यांना आवश्यक असलेलं, आश्वासक असलेलं काम आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये करायचं, कारण ते रोजगार निर्मिती, रोजगाराचं काम करतात, देशाला जी डी पी वाढवण्याचं काम करतात, म्हणून त्यांच्या समस्या सुद्धा आपल्या समस्या आहेत, त्या सोडवण्याचा आपल्याला प्रयत्न करावा लागेल. तो एक माझा राहील.
शिक्षणाचा प्रश्न आहे. इथे जी कॉलेज असायला पाहिजे, जी गव्हर्नमेंट कॉलेज, ती गव्हर्नमेंट कॉलेज इथे मिळत नाही. इथला समाज गरीब आहे, नोकरी करणार आहे, छोटा कामधंदे करणार आहे, त्याच्यामुळे त्यांना इथे पाहिजे तेवढं मुलांच्या शिक्षणाची स्कोप राहत नाही, खर्च करावा लागतो. म्हणून शासनाच्या अनुदानाने तिथे college, medical college, engineering college, एखादं कृषी महाविद्यालय असं इथे आणलं तर निश्चितच ह्या भागातील जनतेला फायदा होईल, मुलांना फायदा होईल. अशा पद्धतीने हे काम करायचं आहे. वसई विरारमध्ये जी शहर महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये जे लापाती पाणी आणलेलं आहे ते अतिशय चांगल्या समर्पक पद्धतीने कसं लोकांपर्यंत पुरेल आणि पुढे चांगली कशी करते ते सुद्धा आपल्याला करायचं. अशा अनेक गोष्टी आहेत आणि ते खासदार म्हणून मला करता येतील आणि ते मी निश्चित करणार, एवढं ज्या जनतेला आश्वासित करतो.
एक शेवटचा प्रश्न आहे, आज तुमचा फॉर्म भरताना महिलांचा भरणा जास्त दिसतोय, महिलांसाठी तुमचं काय विजन आहे?
महिला सक्षमीकरण हा जो विषय हा खरोखर आजपर्यंत कागदावरच राहिलेला आहे. बचत गट तयार झाले, लाखोच्या संख्येनं बचत गट झाले. बचत गट महिला एकत्र येतात, बँकेमध्ये खातं खोलतात, त्याचा व्यवहार करतात, कर्ज घेतात आणि त्या कर्जातून काही महिला बचत गट आहेत त्यांनी केले चालू. परंतु एक सर्वसमावेशक असं त्यांना एक गोष्ट झाली पाहिजे. त्यांना अपेक्षा आहेत का आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे. रोजगार मिळत असताना तो स्वयंरोजगार कसा असेल? स्वयंरोजगार म्हणजे काय? हे बघा, महिलांच्या हातामध्ये एवढं काम करण्याची क्षमता आणि कला आहे. आज आपण बघितलं सकाळपासून आपली महिला उठली का ती घरच्या कामाची सुरुवात करते, रात्री झोपेपर्यंत घरचं काम करते, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी करते. जेवण बनवण्यापासून, भांडी घासण्यापासून, कपडे धुण्यापासून, कधी कधी महिला बाहेर जाऊन काम सुद्धा करतात, नोकरी करतात, व्यवसाय पण करतात. परंतु तरी त्यांच्या कुटुंबाला हातभार लागेल असं एक चांगलं उत्पन्न साधन कसं मिळेल? तर अनेक गोष्टी अशा योजना आहेत केंद्राच्या, मग त्या सर्व समाजातील महिलांसाठी आहेत का त्या आणल्या तर इथे त्यांना ट्रेनिंग दिलं, त्यांच्याकडून ज्या वस्तू बनवून घेतल्या आणि त्या स्वतः खरेदी करून बॅग बॅग दिलं, तर मार्केटिंग जाग्यावर सगळ्यात महत्त्वाचं काय, मार्केटिंग. प्रोडक्टिव्हिटी खूप आहे. या महिला सांगितलं एखादी ज्वेलरी बनवतो खूप बनवणार, परंतु विकणार कुठे, विकणार कुठे हा मूळ प्रश्न आहे. तर तो विकण्याची पण व्यवस्था ही जर केली ती करणार मी, ती मी करणार. कारण आपल्याकडे एवढा मोठा भाग आहे, तीस लाख लोकसंख्या येते ग्रामीण शहरी भाग म्हणून, तर ती मी करणार जेणेकरून या सगळ्या महिलांना आपल्या घर बसल्या काम भेटेल आणि त्यांना एक स्वयंरोजगार मिळेल आणि त्याच्यातून ते व्यावसायिक बनतील अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद साहेब. तर विकास आघाडीचे
बहुजन विकास आघाडीचा राजेश पाटील तुम आगे बढ़ो, राजेश पाटील जी आगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर आता आपण बघितलं, राजेश पाटील साहेबांनी फॉर्म भरलेला आहे. त्यांनी आपल्या मनातील स्वप्न, पुढच्या भविष्यात खासदार झालो तर मी काय करू शकेन हे देखील सांगितलेलं आहे. आता घोडे मैदान जवळच आहे, वीस तारखेनंतर आपण बघूया काय होते काय नाही ते. धन्यवाद.